हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी Sanjana_shelke, makeup artist. तर आज आमची ऑर्डर होती कात्रजला. तर आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन पुढे निघालो. तर पुढे जाऊन आम्हाला फक्त जिप्सी घ्यायची होती, पण बाकीचे फ्लास्क आम्ही घेतले होते. तर जिप्सी कलेक्ट केली, पण पुढे जाऊन आम्ही भरपूर ट्रॅफिकमध्ये पोचलो. टायमिंगमध्ये पोचणार की नाही ह्याचंच टेन्शन होतं. बट आम्ही पोचून डायरेक्ट मेकअप चालू केला. आज आमची मेटर्निटी शूटची ऑर्डर होती. तर तुम्ही बघू शकता, क्लायंट खूप खुश होतं, त्यांना मेकअप खूप आवडला होता. त्यांची खुशी व्हिडिओमध्ये दिसतेच आहे तुम्हाला. त्याचबरोबर आम्हाला एक सायडरची पण ऑर्डर होती, ती पण आम्ही डन केली. बट आमचे फोटो आणि व्हिडिओ थोडेसे क्लिअर नाही आले, कारण की लाईट इश्यू होता. बट आम्ही सगळं डन करून निघालो सेकंड लोकेशनला, कारण की आम्हाला दुसरी पण ऑर्डर होती, तिथे पोचणं पण गरजेचं होतं. तर जाता जाता भरपूर पाऊस लागला, बट आम्ही भिजत भिजत सेकंड लोकेशनला पोचलो. तर गाईज, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर नक्की फॉलो आणि लाईक करा. Thank you all.